की व्हॅलेंटाईन डेची शॉपिंग केली भाईनी. कॉंग्रॅच्युलेशन फॉर तेरे फ्युचर व्हॅलेंटाईन डे के लिए चौदा फेब्रुवारी <laughs> मिल गया. चिरनेर गावामध्ये चोर येतात खूप आणि नवीन नवीन कॅमेरा लावलेला आहे, तर म्हणून भाऊ इथं मजा घेतात त्या कॅमेऱ्याची.
राजा तळमळ ही तुझ्याशी लपवू कशी, तुला नाही समजाची माझी धड.
त्या सगळ्यांनी सुद्धा एक एक करून मंचावर येतोय. सगळ्यांना आम्ही हा एक
मोमेंटो. हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे चार फेब्रुवारी, यानी की आज जो होणार आहे ग्रँड फिनाले होणार आहे ठसका म्युझिक एंटरटेनमेंट प्रेझेंट, जो आपला सूर सम्राट होणार आहे दोन हजार चोवीस, त्याची तयारी चालू आहे. आणि ब्लॉग आहे बघा, इथं पूर्ण सेटअप रेडी झालेला आहे, अजून तयारी चालू आहे. लवकरच फायनलिस्ट वगैरे येतील, सिंगिंग कॉम्पिटिशन होईल, पहिल्यांदा आपल्या पनवेलमध्ये होतोय. आणि तुम्ही माझ्या व्लॉगच्या माध्यमातून तुम्ही बघणारच आहे की काय काय इथं गोष्टी काय घडणार आहेत. कारण की इथं जसं तुम्ही इंडियन आयडल बघता, सारेगमपा बघता, लिटिल चॅम्प्स बघता, आपल्याला सर्व माहीतच आहे. तर तसं आपण या पनवेलमध्ये केलेला फर्स्ट राऊंड झालेला वीस तारखे, बट तेव्हा मी अयोध्या आलो, तसं मला पॉसिबल झाला नाही त्या टायमाला यायला. बट आज फायनल आहे, सो आज आणि मी तुम्हाला ट्रॉफ्या दाखवणार, एवढे भारी भारी आहेत ना. तर चला असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पहिल्या जाऊया मी माझ्या क्रूला भेटतो, कशी काय तयारी केली सर्वांनी. आता दीप प्रज्वलन होत आहे आणि थोडासा झाला उशीर आम्हाला, सो आमचा वेळ होता त्यावेळेत. आणि मोरया
आपल्या आयुष्यातलं करता कर्म आणि क्रियापद या महाराष्ट्राचं अखंड दैवत छत्रपती शिवाजी महाराज की.
जय झालं दीप प्रज्वलन.
येस, संपलेला आहे.
आणि इथं रुपेश, काय झालं, ऍक्सिडेंट झाला?
ऍक्सिडेंट मोडलेला आहे मी.
मी तर बोलणार पण होतो ब्लॉग मध्ये, तू स्वतः सांगतोयस.
बे यार, आलोय कसंच तरी आलोय, फुल पॅक होऊन आलोय.
शी यार, जाऊ दे, बिचारा टेन्शन मध्ये होता गर्लफ्रेंडच्या ना, काय झालं, गर्लफ्रेंडच्या टेन्शन मध्ये होता.
ए नो,
मग <laughs>
नाही, असं काहीच नाही, मी कोणाच्या टेन्शन मध्ये नव्हतो.
सिंगल आहे. आणि इथे इथे चालू आहे पूर्ण सेटअप.
ग म ग रे सा नि सा ग म नि ध प पिया बावरी पिया बावरी पिया बा.
मैं जहाँ रहूं, मैं कहीं भी हूँ, तेरी याद
क्या चल रहा है? बापरे, चुप चुप के खा रहे तुम लोग. हा, एकटा एकटा जोर घेतले नुसतं खाणं. गाईस, खायचं नाही. अरे मी फक्त दाखवते कॅमेरेत. अं, हे माहित नाही काय आहे. काय होतंय? पिझ्झा पकड. Welcome welcome welcome. बसा, सेटिंग करा, सेटिंग करा, सेटिंग करा. सेटिंग चालू आहे आपला, गाणी वगैरे सर्व चालू आहे. तुम्ही तर गाणीचे पोझिशन पण बघितले असतील, एक दोन गाणी मस्त मस्त. थोडा डिले आम्ही आणि आज गाणी पोस्ट होईल का नाही मला पण माहिती नाहीये, पण बघूया आता आपण काय पुढे.
मन बावरी बावरी कुछ सा लागे, कभी इटुक डोले कभी उठ ठाके. ओ परदेसी, ओ परदेसी, नैनों में सपने हजार, घर में थारा परदेसी. की जोरदार टाळ्यांनी आपण आपल्या लाडक्या सेलिब्रिटींचं या मंचावर स्वागत करायचं आहे. सगळ्यात आधी मी Keval walanj याला विनंती करीन की आपण मंचावर यायचं आहे. जोरदार टाळ्या केवळसाठी. क्या बात है. त्याचबरोबर मी विनंती करीन सिंगर परफॉर्मर Sonali Sonawane की आपण सुद्धा मंचावर यायचंय. फिनाले या ठिकाणी पार पडतोय. जसं मी सुरुवातीला म्हटलं होतं की दीडशे पेक्षा जास्त पार्टिसिपेंट्स होते आणि आज टॉपचे सोळा हिरे या मंचावर परफॉर्म करतायत. काय आशीर्वाद द्याल, काय टिप्स द्याल या सगळ्या कंटेस्टंटना?
सर्वात सर्वात आधी खूप छान प्रेक्षक लाभलेले आहेत आपल्याला आणि परीक्षक सुद्धा. सो खूप मजा येते पाहायला. सुरुवातीपासून आहे तुम्ही.
कारण मीही अशीच प्रत्येक कॉम्पिटिशनची वाट बघत, बॅनर्स लागलेले असायचे किंवा असं कळायचं की आजूबाजूला कुठेतरी कॉम्पिटिशन्स होत आहेत, ऑडिशन्स होत आहेत, मग तशी वाट बघत असायचे मी, माझी आई, पप्पा. आणि मग आम्ही ऑडिशन्स द्यायचो, कॉम्पिटिशन्समध्ये पार्टिसिपेट करायचो. मी प्रचंड म्हणजे खूप साऱ्या कॉ कॉम्पिटिशन्स मी केलेल्या आहेत आणि म्हणून मला ती भावना आत्ता अ, प्रत्येक पार्टिसिपंट जेव्हा या स्टेजवर परफॉर्म करतो तेव्हा त्याला काय ती फिलिंग असेल ना मनामध्ये, तर ती मी कुठेतरी तिथे बसून फील करू शकते. आणि त्याच्यानंतर जेव्हा रिझल्टची वेळ येते तेव्हा ती धाकधूक एक असते, अरे कोणाचं माझं नाव येईल की कोणाचं येईल, तिसऱ्या नंबरला माझं येतोय का, दुसऱ्याला येतोय का, पहिल्याला येतोय का. तर ही सगळी फिलिंग जी मी त्यावेळी फील केली आहे ती मी आता तिथे बसून फील करते की इथे पार्टिसिपेंट्स काय फील करत असतील. पण ओव्हरऑल खरंच कौतुक आहे ऑर्गनायझर्सचं, कारण अ, त्यावेळेला खूप कॉम्पिटिशन्स व्हायच्या, म्हणजे अ, खूप खूप अ, खूप जास्त कॉम्पिटिशन्स व्हायच्या. आत्ता सोशल मीडिया थ्रू.
फीलिंग माझे मनान हाय सांगू कसा मी तुला ग बाई, माझ्या नजरेने जाणून घे या प्रेमाला. तू माझे दिलान सजशील काय, प्रपोज ऍक्सेप्ट करशील काय, माझा सरनेम हा लावशील काय तुझे नावाला.
लावशील का तू नावाला, पीछे हुआ मैं साइको, तेरे पीछे हुआ मैं सायको.
तेरे पीछे हुआ मैं साइको, तेरे पीछे हुआ मैं ना.
ना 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 ना.
माझी बाय गो, माझी बाय गो, सांग लगीन तू करशील काय?
माझी बायको
माझी बाय गो, माझी बाय गो, तुला नवरी मी करणार हा.
माझ्या राजा तळमळ ही तुझ्याशी लपवू कशी, तुला नाही समजाची माझी धडधड काळजाची.
तुझाची
बन हसबंड तोर माझा, तुझं काळीज मी चोरणार हाय.
माझा
सोड सारे हे बहाणे, मला मिठीत घेशील काय, मला मिठीत घेशील काय? तुझी बाय मी तुझी प्रिन्सेस, औंधा लगीन तू करशील काय?
बाय मी तुझी प्रिन्सेस, लगीन तू करशील काय?
तुझी बाय मी तुझी प्रिन्सेस, माझा नवरा तू होशील का?
तुझी बाय मी तुझी प्रिन्सेस, लगीन होणार काय?
Thank you so much.
चलो बाबा, गाणी तर ऐकलाय आणि केवल भाईचा वाढदिवस आहे, ऍडव्हान्स मध्ये हॅपी बर्थडे. आणि खरोखर खूप भारी. आणि इथं ताई पण आहे, ताई खरोखर खूप गाणी तिचे सर्व भारी असतात. आणि पहिल्यांदा भेट झाली, खूप छान वाटलं इथं भेटून खूप. आणि विजूशी तर होतेच भेट खरोखर. आणि आता I think project येते ना आपला महाराजांच्या वरती, नक्की तो पण खूप छान असेल असेलच सॉन्ग. चला thank you, thank you आल्याबद्दल, thank you. चल विजू बाय, भेटू भेटू.
पाऊस मारून माझं जीव झालं.
बघा इथं फोटोशूट झालाय आमचा, नुकताच लग्न झालेला जोडपा, लव बर्ड. कुठे कुठे गेले भाई फिरायला?
आम्ही अजून कुठेच नाही. कळंबोली कामोठा इकडेच आणि एकच झालं फक्त मॉरिशस
बाबा <laughs> वहिनी काय फिरायला नेते का नाही भाई आमचा?
जाऊन आलो आम्ही, मॉरिशसला जाऊन आलो.
जाऊन आला ना, बघ बघ खबर नाही, मॉरिशस डायरेक्ट. चला आपला अजून बराच झाला, आता ड्रॉप केला आपण सोनाली आणि केवलला. पण आता आपला का झाला, आम्ही दोन तास आमच्या शेड्यूलपेक्षा आम्ही एक ते दीड तास लेट आहे. आणि खरोखर सोनालीचं सॉन्ग तर तुम्ही पाहतच असता, एवढा भारी असतं ना, त्यांची दोघांची जोडी खूप भारी आहे. आतमध्ये जाऊया आता, काय चाललं अजून येतात ते. भक्तीचा पण फोन केलेला मला, येतात ते, बघूया ते किती वाजता येतात ते. <laughs> मिल गया मिल गया, कैसा मिल गया ब्लॉग में. अ, कशी येत नाही मी, मी नाही मी नाही ऍक्च्युली नाही टाकणार, तुझी परमिशन शिवाय टाकणार आहे का तू नाचताना? नाही टाकणार मी.
नेहमीप्रमाणे आम्ही लेट. आणि भाऊचं आगमन झालंय. भक्तीची पण तब्येत थोडीशी डाऊन आहे बिचारीची, मी जरा तुम्हाला सांगितला. भेटतो जरा भक्तीला. चलो बाबा बाबा <laughs> चलो, बिचारीची तब्येत डाऊन आहे तरी पण आले. या काय तुझे केसानं कोण तुकले? लाल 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 येत होता, अच्छा लाईटीचा येत होता. मी बरोबर केसानं कोण दुखले. मम्मी पण आले इथं. मम्मीची चेहऱ्यावरून समजतं ना, ना तुझी बी चेहऱ्यावरून समजतं की डाऊन आहे जरा, नाही का? तुम्ही कुठून आले आता? तर कुठे होते? इकडे ऐरोलीला गेले ते? नाही गेलं? अरे अरे बापरे. चलो म्हणजे आपला आरामात. आणि भाऊ आले इथं, पंकज भाऊ नाही ना भाई, एकदम लेटच कार्यक्रम चालू झाला. आणि भाईला तो मग मगाशी बघितलं किती छान नाचत होता, मस्त नाचत होता तो ब्लॉग मध्ये.
देसीला गेल्यानंतर असं होतं.
गाईस तुम्हाला माहित असेल इथं चिरनेर गावामध्ये चोर येतात खूप आणि नवीन नवीन कॅमेरा लावलेला आहे, तर म्हणून भाऊ इथं मजा घेत होते कॅमेऱ्याची. चोर भेटला का नाही तुमच्या इकडे?
असं गाण्याचा प्रयत्न केलास, तुझ्याकडून खूप छान केलंस.
साम कुट्टन के?
अजून सुराला खूप छान झालं असतं.
बघू जरा काय हे बघा, म्हणजे कोण इथं काय करतोय ना समजून जा. म्हणजे भक्तानी पंकाच्या घरी यायचं असेल तर विचार करून या, लगेच समजेल.
मिताली जी, आप अ, सीख रहे हैं इंडियन क्लासिकल कहीं से? कितने साल से सीख रहे हैं?
ऊपरवाला देख रहा है.
मैं पाँच साल से सीख रही हूँ.
ओके,
आणि इथं चालू आहे आपल्या अजून सिंगिंग कॉम्पिटिशन चालूच आहे.
ये बहुत अच्छी चीज़ है कि क्लासिकल सीखने के बावजूद आपने ये जो नियर।
शोज केलेत किंवा कॉम्पिटिशन्स केलेत, त्याच्यामधला बेस्ट शो म्हणून मी हा म्हणजे माझ्या आता आत्तापर्यंतचा बेस्ट शो हा आहे. तर thank you अक्षय दादा, संगम दादा, काजल दीदी, thank you so much.
Thank you so much Jui and all the best. Thank you, thank you. Moving forward, पुढच्या परफॉर्मरला या मंचावर बोलवूया. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. यानंतर गीता पाटीलजी, तुम्हाला सुद्धा विनंती आहे की मंचावर यायचे आणि तुमचा सन्मान सत्कार या ठिकाणी स्वीकार करायचा. यानंतर Vikrant patil यांना विनंती करेन की आपण सुद्धा मंचावर यायचंय. विक्रांतजी पाटील, धन्यवाद. यानंतर आमचे अजून एक सेलिब्रिटी गेस्ट महेश.
माझ्यासाठी कलाकार हा कलाकार आहे, त्याला मी तसंच समजणार आणि तसंच जपणार त्याला मी. Thank you so much. आणि तुम्हाला खूप वाट बघायला लावली आज, मी खूप लेट केलं आहे, मला माहिती आहे. आज माझी बडबड पण तुम्हाला ऐकायला लागेल थोडीशी, कारण असंच <laughs> इंट्रोडक्शन करून देतो तुम्हाला प्लीज. रुपेश ये वर, संगम
सगळे जे खाली कोऑर्डिनेट करतायत इव्हेंट, सगळ्यांनी मंचावर यायचं.
सगळ्यांनी वर या प्लीज.
टीम ठसका लवकर.
मॅक कुठे? Mac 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 वर एकदा पूर्ण टीमने जरा वरती या प्लीज. प्रतीक या, प्रणील सगळे वरती या. तुमची ओळख करून देतो. हे सगळे इव्हेंट होते आज ते ह्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे. बोलतात ना की तुम्ही जर राजा आहे, त्याची प्रजा जर ताकदवर असेल, त्याच्यावर विश्वास ठेवणारे असेल तर राजा कुठलाही युद्ध जिंकू शकतो. तसे हे माझे सगळे सेनापती आहेत आणि ह्यांच्याशिवाय हे सगळं शक्य होणं मला वाटत नाही की मी एकटा करू शकलो असतो. मला जी हिंमत मिळते ती यांच्यामुळे मिळते. मॅक झाला, प्रणील, प्रतीक, सुविधा, विनू, ऋषी, आकाश, रुपेश आणि संगम. संगम हा आमचा बॅक माणूस आहे, पण म्हटलं ना की ठसका जिथून सुरू झाला तिथून श्रेयस, मी, संगम आम्ही तिघांनी स्टार्ट केला. अंकिता जॉईन झाली. श्रेयस प्लीज इकडे तू पण. मॅकची ओळख माझी शूटवर झाली आणि तेव्हा कळलं की मॅकमध्ये पण खूप चांगला टॅलेंट आहे आणि मॅकसोबत सुद्धा मी एक नवीन शो घेऊन येतोय. त्याचं टायटल सॉन्ग पण रेकॉर्ड झाले आणि ते मला असं वाटतं ह्याच महिन्यात आम्ही शूट करून घेऊ. त्याचे वीस एपिसोड्स तुम्हाला बघायला मिळतील. मॅकसोबतचा पहिला शो होता मॅकचा माझा.
आणि मी आता रिॲक्शन घेणार आहे भक्तीचा, भाऊचा, नीताचा, सर्वांचा रिॲक्शन घेणार आहे. बघूया काय रिॲक्शन असेल गाण्याचा. मी सुद्धा गाणं नाही बघितलं, एडिटिंगला फक्त थोडा वेळच होतो. आवाज आवाज केले देवान का माझ्या मनाला किती नवस केले. साजना माझ्या साजना, साजना माझ्या साजना. स्वप्न.
छान,
हॅलो, कसं वाटलं गाणं?
कडक कडक.
ओके. अं, हे साजनीचं सेकंड पार्ट आहे. पहिल्या पार्टमध्ये सुद्धा अजून
चला, निघतात ते इथून. आणि भाईने शॉपिंग केली के व्हॅलेंटाईन डेची शॉपिंग केली. आणि आता थंबनेल असताना माझा की व्हॅलेंटाईन डेची शॉपिंग केली भाईनी <laughs> मम्मी सोबत जाऊन. आणि इथे काय आणलंय? मॅचेस स्पॉन्सर भेटणार नाही,
स्पॉन्सर नको, फक्त तुम्ही या.
<laughs> स्पॉन्सर भेटणार नाही. चला, नक्की येऊ. आणि इथं बिचारी तब्येत बघा अजून डाऊन आहे.
नाही, आता ओके आहे.
आता ओके आहे ना?
इथून हालाचं नाव नाही घेत म्हणजे ओके आहे.
<laughs>
फक्त गाडीत त्यांनी बोलावं काय तब्येत डाऊन आहे.
बघा, चोरले, कॅमेरा बसवले ना. चलो चलो, बाय. चला मम्मी, बाय.
Bye bye, मिलते हैं.
मिलते मिलते. कॉन्ग्रेचुलेशन फॉर तेरे फ्यूचर वैलेंटाइन डे के लिए चौदह फरवरी. Thank you. Mill जाएगी कोई अच्छी सी,
देखते हैं, hope so, hope for the best.
hope so. चलो, bye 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 bye.
जो हमारी पहली ट्रॉफी है वो किशन कुमार
चलो, आता चालले ती लोक आणि आता बघूया कोणाला शेवटचे बक्षिस देतात आहे. चलो, बाय.
सभी विनर्स को congratulations. God bless you all. Stay blessed. Thank you so much. Thank you so much.
तर चला, पहिला नंबर बक्षीस आपल्याला भेटलेला आहे.
देखिए इस पूरे पूरे ग्रैंड फिनाले में कोई भी ग्रुप हो, वो एज ग्रुप अठारह टू पंद्रह हो, तीस प्लस हो या अठारह टू तीस हो, लड़कियों ने बाजी मारी है ना दोनों ग्रुप में.
कसं वाटलं तुला? कसं वाटलं तुला?
सबसे ज्यादा जो अवार्ड है वो हमारी लड़कियां बेटियां ले गई है.
तुला कसं वाटलं?
हाँ या ना? जरा बेटियों के लिए जोरदार तालियां.
हा, थंडी वाटते नाही का?
आप दोनों के फादर्स यहाँ पे हैं?
<laughs> खूप छान, खूप काम तुम्ही खूप काम दोघं गाणी बोलली, खूप छान.
दोनों के फादर्स है किधर है?
पकड ना जरा
Matthew sir, where is he? Okay, और आपके पापा? मॉम है. देखिए जब एक पिता से पूछा गया था कि इस दुनिया में सबसे सुंदर शब्द, सगळ्यांनी सुद्धा एक एक करून मंचावर यायचंय. सगळ्यांना आम्ही हा एक एक करून इथे बोलवणार आहोत आणि सगळ्यांना आपला सन्मान या ठिकाणी येऊन स्वीकारायचा आहे.
मोमेंटो. कसं वाटतंय तुला? तुझी तब्येत बरी नाही तरी पण तू इथं उभा आहेस. मला माहिती तुझी तब्येत बरी नाही, तुला गोळ्या.
आप पूरी टीम को.
हा, आणि हे दोघींना तर शिमल्याला आल्यासारखं वाटतंय.
मृणाली ठाकूर मंचावर यायचंय.
<laughs> और कसं वाटतंय तुला?
मृणाली ठाकूर,
मस्त आणि खूप छान ऑर्गनाईज केलेलं, मजा आली.
थोडासा लेट झाला पण ठीक आहे, पहिल्यांदा होता आमचं.
नाही नाही, it's okay, चालतं चालतं.
तुम्हा दोघींना कसं वाटलं?
यानंतर गौरव कांबळे,
आणि खरोखर गाणी तुम्ही दोघी खूप खूप छान, म्हणजे खूप छान बोलले.
एका मागे एक सगळ्यांनी मंचावर यायचंय. मृणाली ठाकूर, गौरव कांबळे,
चला, आणि इथे जजेस आहेत समोर.
हरिदास सुराडकर,
आणि आपण जेवढं पण पार्टिसिपेट केले जे सोळा जणांचा, म्हणजे जे टॉप सिक्स्टीन होते त्यांना प्रत्येकाला आपण सन्मान मोमेंटो देतोय आपण.
आमचा वाइंड अप झालेला आहे आणि इथं आमची ठसकाची टीम आहे यांची फोटोशूट साठी. अरे काय गरीबगिरी करताय रे फोटोशूट साठी? हा
नाही दादा, मी नाही, मी नव्हतो.
हा, हे घ्या फोन, घ्या फोन घ्या.
कोण अरे सॉरी.
दादा काय
हा नव्हती.
काय घेतोय का दादा? काय घेतोय व्हिडिओ मग विचार प्रश्न दादा, प्रश्न.
घेतोय ना. बोल ना, बोल, काय बोलशील?
काय काय तू विचारशील ते बोलू काय?
अ, खूप छान तू डेकोरेशन केलं, आवडलं मला तुझं डेकोरेशन, खूप छान. आकाश मंडप. संकेत म्हात्रे <laughs> झोपेतून उठून डायरेक्ट डायरेक्ट मी काय एंड नाही केला ब्लॉग. मी बोललो चला आज जाऊया केक वर्ल्डच्या आपल्या म्युझिकवर बघूया. इथं बरेच दिवस योग येतोय आणि भाई इथं झोपलाय का? झोपा काढायला आले का तू?
नाही रे बिचारा, आज डान्सची प्रॅक्टिस करून दमलं ते.
दमले गे.
केस काढले त्यांचा, ते काय करते डान्स.
उद्याची का? उद्याची उद्याची शूटचा का?
आहे ना.
माहित आहे उद्या आहे ना, म्हणून तर घरी नाही चाललो, इथं आलो डायरेक्ट.
तर गाईज, यो गाईज, दादा आलेला आहे आणि आज आम्हाला माहितच नव्हता. दादा आला, आम्ही आता एन्जॉय करू, फुल मजा करू, वाट लावू. यो यो.
चला, आणि हा स्टुडिओ मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग एंडच नव्हता केला, विसरलो मला. हे बघा इथं जो सॉन्ग आहे आपला, जो पहिला गाणी होता त्या टायमाला आपला हा गाणी आलेला होता प्रभू श्रीरामाचा. आपल्या चॅनलवर हा पहिला गाणी आलेला होता ना, तोच आलेला.
पहिला हा पहिला.
त्याच्यानंतर इथं आहे दुसरा.
दुसरा.
अच्छा, मला लाईनीत लावून ठेवलेले आहेत का?
हा, याच्या पुढचे अजून ते प्यार करशील वगैरे लावलेलं आहे.
अरे हे लावलेले नाही आहेत ना, पण मस्त फ्रेमिंग वगैरे बघा किती भारी करून ठेवलेले आहे इथं. सुपर, सर्व एक नंबर, कडक कडक, सर्व भारी आहे, मस्त. चलो, आणि आमचे केडी भाऊ इथे आहेत. चला आता आता आम्ही झोपतोय कारण की आम्हाला उद्या लवकर सकाळी उठायचं आहे सात वाजता. Bye, good night, sweet dream, take care. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, thank you. आणि हा आमचा लोगो आहे इथं.